नमस्कार, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामार्फत शेती उपयोगी अवजार तयार केल्याची आपण माहिती घेऊया. भुईमुग शेंगा फोडणी यंत्र. वैशिष्ट्य, एक स्त्री मजूर या यंत्राच्या सहाय्याने एका दिवसात ऐंशी ते नव्वद किलो शेंगा फोडू शकते. याची किंमत आहे एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये. संपर्क प्राचार्य कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्याशी संपर्क करायचा आहे. यामध्ये एका टायमाला दोनशे ते तीनशे ग्रॅम शेंगा टाकायच्या आणि अशा पद्धतीने हँडल करायचं. शेंगा कुठल्या टरफले बाहेर जातात, दाणे खाली पडतात, शेंगा मोकळ्या होत आहे. त्यानंतर आपलं दुसरं अवजार आहे खत कोळपे. या वैशिष्ट्य, या कोळप्यामुळे आंतरमशागतीचे काम व खत पेरणी एकाच वेळी होते. एका मजुराच्या सहाय्याने करता येते. सहा नऊ बारा इंच पास याला बदलता येतो, ॲडजस्टेबल आहे. याची किंमत एक हजार शहात्तर रुपये. नंतर दुसरे शेती उपयोगी अवजार आपले धसकटे गोळा करण्याचे अवजार. वैशिष्ट्य, एका बैलाच्या एका बैल जोडीच्या व एका मजुराच्या सहाय्याने चालवले जाते. या अवजाराची क्षमता एक हेक्टर प्रति दिवस आहे. किंमत रुपयाची एकोणीसशे एक्क्याण्णव रुपये. हे ज्वारी, मका चे दसकटे, बाजराचे दसकटे कलेक्ट करू शकते. यानंतर शेंगा फोडणी, भुईमुग शेंगा तोडणी चौकट. वैशिष्ट्ये, चार स्त्री मजूर एका वेळी या चौकटीवर काम करू शकतात. हाताने तोडल्या जाणाऱ्या शेंगापेक्षा चारपट शेंगा या चौकटीच्या सहाय्याने तोडता येतात. किंमत आठशे एक्क्याण्णव रुपये. संपर्क प्राचार्य कृषी अभियांत्रिकी तंत्रज्ञान महाविद्यालय, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. आपण विविध अवजारांचा अशा पद्धतीने उपयोग करू शकतात आणि कमी दरामध्ये मजुराचाही खर्च वाचू शकतो. धन्यवाद.